नमस्कार मंडळी, तर आज आपण मधुशाच रेसिपीमध्ये बघतोय मस्त असा चटपटीत कॉर्न राईस. फटाफट बनवून recipe तयार होते अगदी कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळेत आणि तितकीच टेस्टीसुद्धा. तर इथं आता कॉर्न राईस बनवण्यासाठी एक वाटी घेतला मी बासमती तांदूळ, हा बिर्याणीचा तांदूळ वापरला आहे. तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आणि एका पातेल्यामध्ये मी एक दोन ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे. त्याच्यामध्ये काही खडे मसाले घातलेत, जसं की दोन लवंग, दोन दालची एक दालचिनीचा तुकडा, काळी मिरी, तमालपत्र, एक लवंग, असे काही थोडेसे खडे मसाले मी इथं वापरलेले आहेत. आणि एक चमचाभर जिरं तुम्हाला आवडत असेल तर वापरू शकता, आणि थोडीशी लिंबाची फोड. आता लिंबू घातल्यानंतर काय होतं, भात अगदी मोकळा सुटसुटीत होतो, अजिबात चिवट होत नाही, म्हणून इथं लिंबू वापरायचं. तुम्ही इथे एक चमचा तूपसुद्धा वापरू शकता. मीठ घालायचं आहे आणि छान असं एक ऐंशी ते नव्वद टक्के हा तांदूळ आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आता तांदूळ शिजवत असताना याच्यावरती झाकण अजिबात ठेवायचं नाही आहे, असा हा तांदूळ आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. एक ऐंशी ते नव्वद टक्के शिजल्यानंतर हा मस्त असा एका चाळणीवरती आपण काढून घेऊयात. अगदी हाय फ्लेमवरती तुम्ही हा शिजवून घेतला तरीसुद्धा चालेल, किंवा तुमच्याकडे जर बासमती तांदूळ नसेल तर डेलीचा भात करता तुम्ही तर तो तांदूळ वापरला तरीसुद्धा चालेल. इवन तुम्ही रात्रीचा उरलेला शिळा भातसुद्धा इथं वापरू शकता. हे बघा, तांदूळ छान असा ऐंशी ते नव्वद टक्के शिजलेला आहे आणि आता आपण हा एका चाळणीमध्ये काढून घेऊयात. आता ह्या पाण्यामधून पटकन बाजूला करायचा, नाहीतर जास्तीचा ओव्हरकुक होतो आणि आपल्याला ओव्हरकुक झालेला तांदूळ नको आहे. अगदी आपण बिर्याणीसाठी कसा तांदूळ शिजवतो सेम तशा पद्धतीचा तांदूळ आपल्याला इथे शिजवून घ्यायचा आहे. आता परत त्याच पॅनमध्ये मी एक ग्लास पाणी घातलं आहे आणि याच्यामध्ये एक वाटी मक्याचे दाणे घालून मस्त असे हे सुद्धा आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. जर तुम्ही फ्रोझन वापरत असाल तर त्याला शिजवण्याची अजिबात गरज नाही, पण हे ताजे आहेत त्यामुळे मला शिजवावे लागतील. तर हे बघा, थोडंसं मीठ घालून हे छान असे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. मीठ घातल्यानंतर याची चवसुद्धा छान लागते, म्हणून शिजताना अगदी थोडंसं मीठ याच्यामध्ये आवर्जून घाला. तर मक्याचे कॉर्नसुद्धा छान असे शिजलेले आहेत. आता हे सुद्धा आपण एका चाळणीवरती काढून घेऊयात. आता माझ्याकडे नॉनस्टिकचा पॅन नाही आहे, म्हणून मी इथे लोखंडी पॅनमध्ये तुम्हाला हा कॉर्न राईस करून दाखवते. अजिबात चिकटत नाही आणि नॉनस्टिकची कढईसुद्धा, सॉरी लोखंडाची कढईसुद्धा अगदी नॉनस्टिकसारखं काम करते. तर आता इथे मी घातले दोन ते तीन चमचे तेल आणि खूप सारा असा बारीक चिरलेला लसूण. लसणाचा वापर थोडासा जास्त करायचा आहे, त्याच्यामुळे भाताला चवसुद्धा छान लागते. आता दोन हिरव्या मिरच्या आहेत, उभ्या स्लाइसमध्ये मी कट करून घेतलेले आहेत, त्या मिरच्या आता याच्यामध्ये घालून घ्यायच्या. मिरची छान अशी तळून झाली की एकदम बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा एकदम बारीक चिरून घातला तरी चालेल किंवा तुम्ही स्लाइसमध्ये कट करून घातला तरीसुद्धा चालेल. पण जर स्लाइसमध्ये कांदा कट करून घातला तर तुम्हाला खाताना तो असा सारखा मध्ये मध्ये लागेल. जर बारीक चिरून घातला तर तुम्हाला कळणारही नाही की तुम्ही या भातामध्ये कांदा यूज केला आहे. तर कांदा छान असा लालसर होईपर्यंत परतून घेतला आहे. आता याच्यामध्ये घालायची एकदम बारीक चिरलेली ढोबळी मिरची आणि एकदम बारीक चिरलेला कोबी. आता कोबी आणि ढोबळी मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथं वापरू शकता. हे सुद्धा छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तुम्हाला जर तेल आवडत नसेल तर तुम्ही इथं बटर किंवा तुपाचा सुद्धा वापर करू शकता.
हे व्यवस्थित मस्त असं परतून घेतल्यानंतर एक दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचं. भाज्याचा थोडासा कच्चापणा त्याच्यामध्ये राहायला पाहिजे, पूर्णपणे भाज्या आपल्याला इथं शिजवून घ्यायच्या नाही आहेत. आता आणि आता यामध्ये घालायचे एक ते दीड चमचा शेजवान चटणी. शेजवान चटणी थोडीशी तिखट असते, त्यामुळे तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. माझ्या मते एक वाटी तांदळासाठी दीड ते दोन चमचे शेजवान चटणी पुरेशी होते, त्याने सुद्धा भात छान असा तिखट होतो. आता याच्यामध्ये शिजवलेला तांदूळ घालून जसं व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण नेहमीप्रमाणे जसं मिक्स करतो तसं मिक्स करायचं नाही आहे. तसं जर मिक्स केलं तर भात अगदी चिवट होतो, त्यामुळे असं उलथण्यावरती घेऊन अगदी हलकत हलक्या हाताने याला मिक्स करायचं आहे. आणि मिक्स करत असताना गॅसची फ्लेम कुठेही कमी करायची नाही आहे. ही जी प्रोसेस आहे ती हाय फ्लेमवरती करून घ्यायची आहे, त्यामुळे जो पॅन आहे त्याचा जो वास आहे तो त्या भाताला लागला पाहिजे, तेव्हाच कुठं त्या भाताला तुमच्या छान अशी चायनीजसारखी चव येते. आता शिजवलेले कॉर्नसुद्धा इथे याच्यामध्ये घालून घेतलेले आहेत. मस्त असा अगदी सुटसुटीत भात आपला तयार झाला आहे, तुम्ही बघू शकता. कधीतरी संध्याकाळच्या स्वयंपाकाचा सुद्धा कंटाळा येतो ना, तर त्यावेळी अगदी झटपट आणि कमी वेळेत होणारा मस्त असा कॉर्न राईस बनवून खा. recipe तुम्हालासुद्धा आवडेल. आता याच्यामध्ये मी फ्रेश असे कांद्याची पात घातली. याच्यामध्ये तुम्ही कांद्याची पात नसेल तर फ्रेश कोथिंबीर वापरली तरीसुद्धा चालेल. आणि सकाळच्या काही गडबडीमध्ये मुलांच्या डब्यासाठी सुद्धा द्यायला खूप छान ऑप्शन आहे. अगदी मुलं सारखंच बाहेरचं खायला मागत असले तर घरीसुद्धा अशा पद्धतीचं वेगळं काहीतरी तुम्ही बनवून देत चला, मुलं बाहेरचं खायचंसुद्धा विसरून जातील. चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया लवकरच अजून एका छानशा आणि नवीन recipe मध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.